चला तर मंडळी, तुमच्यासाठी एकदम भन्नाट आणि हेल्दी रेसिपी आणली आहे, ते म्हणजे मेथी आलूचे मिक्स पराठे, जे तुम्ही बघू शकता काय छान दिसत आहेत. जितके दिसायला छान आहेत ना त्यापेक्षासुद्धा खायला खूप जास्त छान आणि हेल्दी असतात. का तर शक्यता लहान मुलं मेथीची भाजी खात नाहीत, तर त्यांना भाजीपाला खाऊ घालण्याचं हे बेस्ट ऑप्शन आहे. तर इथं मी मेथी घेतली, अगदी थोडीशी एकदम मुठभर अशी मेथी घेतलेली, बाकीचं पुन्हा मी डब्बा फ्रीजमध्ये ठेवून दिला. आणि आता ही मेथी स्वच्छ धुवून जेवढी आपल्याला बारीक चिरता येईल ना तेवढी बारीक ही मेथी चिरून घ्यायची आहे अशा प्रकारे. म्हणजे काय होतं ना, पराठे असे पिठामध्ये जेव्हा आपण ही मेथी मळून घेतो त्यावेळेस पराठे आपले तुटत नाहीत आणि छान टम्म फुगतात. तर इथं अडीच वाट्या पीठ घेतलेले आहे गव्हाचं. आता यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे आणि थोडंसं अजवाईन हाताने क्रश करून घालायचं यामध्ये, म्हणजे याचा सुगंध खूप छान येतो पराठ्यांमध्ये. त्यानंतर आपली मेथी घालायची आहे. तर मेथी घातल्याच्या नंतर हे पीठ छान असं हाताने मळून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून हे छान पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, अशा प्रकारे हे पीठ मळून घ्यायचं. खूप इथं मळत बसण्याची गरज नाही आहे. पुन्हा थोडंसं तेल घालून आहे ना अगदी दोन ते तीन मिनिटासाठी मळून घ्यायचं आहे. आणि ह्याला दहा ते पंधरा मिनिटासाठी छान ह्या कणकेला आपल्याला रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे, म्हणजे याचे पराठे खूप छान होतात. तर इथं बटाटे घेतले उकडून, तिथं पाच सहा ते सात बटाटे घेतलेले आहेत. त्यानंतर एक कांदा घेतला आहे चिरून. इथं हिरवी मिरची घेतली. हिरव्या मिरच्याच्या ऐवजी तुम्ही लाल मिरची पावडरसुद्धा घालू शकता, दोन्हीपैकी एक तुम्ही कोणतं तरी वापरू शकता. तर इथं कोथिंबीर घेतली. त्यानंतर इथंसुद्धा आपल्याला थोडंसं अजवाईन हाताने क्रश करून टाकायचं आहे, हे बघा. आणि त्यानंतर इथं थोडंसं आपल्याला जिरंसुद्धा टाकायचं आहे यामध्ये. एक चिमूटभर हळदसुद्धा घालायची आहे, खूप जास्त हळद घालण्याची गरज नाही आहे. त्यानंतर इथे आवर्जून घालायचं ते म्हणजे धना पावडर. तर काय होतं ना, कांद्यामध्ये मॉइश्चर खूप असतं, जसं हिरवी मिरची, कोथिंबीर ह्या सगळ्यामध्ये मॉइश्चर असतं आणि बटाट्यामध्ये पण काय काय बटाटे खूप जास्त ओलसर होतात. तर त्यामुळे इथं धना पावडर घालायची, म्हणजे काय होतं ना, हे जे बॅटर आहे हे जास्त आपल्याला म्हणजे ओलसर होत नाही. त्यानंतर इथं एक लिंबाचा रससुद्धा घातलेला आहे, अर्धी लिंबाची फोड यामध्ये छान पिळून घेतली. तुम्ही याऐवजी आमचूर पावडरसुद्धा वापरू शकता. त्यानंतर हाताने हे बटाटे छान फोडून कुस्करून घ्यायचे. तर तुम्ही इथं लक्ष दिले असेल की इथं आणखी मी मिठाचा वापर केला नव्हता, तर आता इथं मीठ घालते. तर सुरुवातीला मीठ घातल्याच्या नंतर कांदा खूप जास्त पाणी सोडतो आणि हे आपले जे पराठ्याचं मिश्रण आहे हे खूप ओलसर होतं. यामुळे काय करायचं ना, आधी हे छान सगळं मिक्स करून त्यानंतर शेवटी मीठ घालून पुन्हा एकजीव करून घ्यायचं.
अशा प्रकारे आपले बटाट्याची म्हणजे स्टफिंग तयार झालेली आहे पराठ्यांची. थोडेसे बटाट्याचे तुकडे जर राहिले असेल तर ते फोडून घ्यायचे, नाही तर पराठ्यामध्ये ते पराठ पराठे फुटतात. तर इथे बघा आपली कणिकसुद्धा छान मस्त भिजली. तुम्हाला दाखवते किती छान ही मस्त लवचिक झालेली आहे. हे बघा, अजिबात तुटत नाहीये. अशाच प्रकारची कणिक आपल्याला पराठ्यांसाठी पाहिजे असते. त्यामुळे कधीही पराठे बनवताना किंवा इतर आपल्याला कोणत्या पण स्टफिंगचा प्रकार बनवायचा असेल तर कणिक छान मुरून द्यायची. आणि आता हे छान लाटून घ्यायचं. तर काय करायचं ना, सुरुवातीला एकदम हलक्या हाताने कडा लाटून घ्यायच्या ह्या चपातीच्या. हे बघा, मध्यभागी थोडंसं जाडसर राहून द्यायचं, म्हणजे खूप जास्त सुद्धा नाही, पण शक्यता कडा व्यवस्थित लाटल्या ना की व्यवस्थित मध्यभागी सुद्धा बऱ्यापैकी पातळ राहते. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित आधी कडा लाटून घ्यायच्या. तर इथं आपल्याला हे बटाट्याचं मिश्रण भरून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त भरू शकता. आता हे छान मस्त पसरून घ्यायचे. हे बघा, त्यानंतर एका साईडने असं फोल्ड करायचं, पुन्हा दुसऱ्या साईडने सुद्धा अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं. व्यवस्थित सेट करायचा याचा मसाला आणि पुन्हा हे अशा प्रकारे याचं असं पॉकेट बनवून घ्यायचं. हे बघा, व्यवस्थित प्रेस करून व्यवस्थित सेट करून घ्यायचं, म्हणजे पराठा लाटताना तुटत नाही. तर इथं तुम्हाला आधी मी दाखवते, ज्या साईडने आपण हे पॉकेट फोल्ड केलं ना तीच साईड वरती ठेवायची आणि ज्या साईडने आपण फिलिंग भरली ती साईड खालीच ठेवायची. जर तुम्ही उलटं जर केलं ना तर मसाला लाटताना लगेच बाहेर येईल. आणि एकदम हलक्या हातानेच हे पराठे लाटून घ्यायचेत, म्हणजे यांचा शेपसुद्धा व्यवस्थित राहतो आणि स्टफिंगसुद्धा बाहेर येत नाही. हे बघा, खूप हलक्या हाताने लाटायचं. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल ना तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतात ना ते सुद्धा कमेंट करा. तर आता हा पराठा छान लाटून झालेला आहे. पराठा जेवढा पातळ लाटता येईल तेवढा पातळ लाटून घ्यायचा. खूप जाड ठेवला ना तर तो थंड झाल्याच्या नंतर अजिबात खाण्याची इच्छा होत नाही. पातळ जितका असेल ना तितका छान पराठा लागतो. इथे व्यवस्थित पराठा लाटून झालेला आहे. हे बघा, अजिबात जाड ठेवलेला नाहीये, तरीसुद्धा पराठे सगळे गुबगुबीत फुगतात. इथं थोडंसं तव्याला तेल लावून घ्यायचं किंवा तूप लावून घ्यायचं. त्यानंतर हा पराठा छान आपल्याला शेकून घ्यायचा आहे. बघू शकता काय छान रंग आलाय. तर इथं मी थोडंसं तूप लावून शेकणार आहे हे पराठा.
इथं गॅस मध्यम ठेवून हे पराठे छान शेकून घ्यायचे. बघा मस्त फुगतो. तर अशा प्रकारे पराठा तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. तुम्ही या स्टफिंगमध्ये सुद्धा थोडीशी मेथी चि-, म्हणजे चिरून घालू शकता. तर इथं आपले पराठे बनवून तयार झालेत. तुम्ही दह्यासोबत किंवा मस्त अशा कैरीच्या लोणच्यासोबत खाऊ शकता किंवा तुम्ही कुठंतरी प्रवासात जाताना सुद्धा हे पराठे बनवून घेऊ शकता. तुम्हाला हे मी एक पराठा तोडून सुद्धा दाखवते. अगदी कडापर्यंत याची स्टफिंग पसरते. हे बघा.